तर माणगाव थोडंसं आपण पुढे आल्यानंतर नाश्त्याला थांबलो होतो आणि इथं नाश्ता केला आहे. बाजूला सुंदर असं मंदिर आहे आणि आता आपण नाश्ता करून आता निघालो आता मसल्याला. इथून आता साधारणतः सात ते आठ किलोमीटर मसला आहे आणि पन्नास किलोमीटर श्रीवर्धन आहे. तर हा इकडचा हे बोर्ले गाव आहे. तर बोर्ले गावाच्या इकडे आपण आहोत. इथून आता आपण निघालो हरिहरेश्वरला. एक काशी तीर्थक्षेत्र आहे हरिहरेश्वर, तिकडे आता आपण निघालेलो आहोत मित्रांनो. रस्ता बघू शकता काय सुंदर असा पूर्ण जो रस्ता आहे तो पूर्ण हा डांबरीकरणाचा रस्ता आहे आणि बारीक बारीक आपल्याला गावे दिसतात बघा नाईटने. आणि समोरचा व्ह्यू बघा काय सुंदर व्ह्यू आहे डोंगरासारखा. आणि आता घाटासारखा हा रस्ता चालू झालेला आहे. इथून रस्ता बघू शकता, मात्र अप्रतिम सुंदर असा रस्ता आहे. इथून अजून एक तास आहे आपल्याला हरिहरेश्वरला जायला. तर इथून आता आपण जाणार पहिला मसल्याला. मसल्यावर दोन फाटे फुटतात, एक जातो श्रीवर्धनला आणि एक जातो हरिहरेश्वरला. तर आपल्याला लेफ्ट मारून हरिहरेश्वरला जायचं.